Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. दिनांक 18/8/2021. बाबू जमाल शहजमाल कलंदर रहमतुल्ला आईल दर्गा शरीफ कोल्हापूर येथे मोहरमची नववी आज पार पडली. येथील मनाची असलेली खाई आज फोडण्यात आली. आज खत्तल रात्र अत्यंत साध्या पद्धतीने सर्व विधी पार पाडण्यात आल्या. ही मानाची खाई आमीन जारी यांनी फोडली. यावेळी कोरोना महामारीसाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी दर्ग्याचे खादिम मानकरी उपस्थित होते. प्रशासनाने घालून दिलेल्या नियमाचे पालन करून संपूर्ण विधी पार पडल्या.
हो साहेब, तिकडनं आत यायला बघा हळूहळू.
जरा चालू कर.
उठरा.
कॅमेरा क्लिअर होतो का जरा?
बाष्प जाते.
कोण कोण मिल्याला मोठं बोला सांग त्याला उड्याला.
तू कोण आणलायस ह्यो आयफोन?
बाबा हात पुढे कर रे. ए सांग की रे.
जरासं मागे सरक भाऊ. जरा मागे सरका, जरा मागे सरक भाऊ.
Vishwa 24 News, हर पल आपके साथ.